Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीएडच्या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या कॅप राऊंड मध्ये रिझल्ट लागलेला आहे, म्हणजे कॅप राऊंड नंबर 3 मध्ये ज्यांची निवड झालेली आहे आणि ज्यांची निवड झालेली नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा बघायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि फीज संदर्भात महत्वाची सूचना असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत आणि जे आपल्या ग्रुपला आहेत, जॉईन आहेत, जे आपले फॉलोअर्स आहेत किंवा नाही आहेत आणि आपण व्हिडिओ बघत असाल तर आवर्जून तुमची जर फीज वाचवायची असेल तर मी ज्या गोष्टी सांगतो आहे त्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेची आहे. कारण समस्या ज्याची लढा त्याचा या उद्देशावरती आपण काम करतो आहे. तळागाळातील होतकरू गरीब विद्यार्थी हे पैसे देऊ शकत नाही. शासनाने दिलेली जी काही scholarship आहे या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण होणं हे शासनाचा सुद्धा उद्देश आहे, परंतु कॉलेजच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त फीज मागून लूट केली जात आहे. या सर्व बाबींवरती आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काल जो आहे तो काल सायंकाळी आपला कॅप राऊंड 3चा जो आहे तो अलोकेशन झाला आहे, म्हणजे कॉलेज अलोकेशन झालेला आहे. मग आपल्याला कॉलेज मिळालेलं आहे. काही असे विद्यार्थी आहेत की त्यांना 46, 44, 45, 36, 38 असे जे मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही. जर मिळालेलं असेल तर एखादाच ग्रामीण भागातील कॉलेज असेल त्यांना तो मिळालेला आहे, परंतु जिल्ह्याच्या ठिकाणचे जे काही कटऑफ आहे हा 50-60च्या खाली आलेला नाही आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही आहे त्यांनी काय करायचं आहे ते नंतर सांगणार आहे, परंतु ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांचं काय, तर ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन करायची आहे. तुम्ही जर आधी बेटरमेंट केलेलं असेल किंवा फ्रीज केलेलं होतं, रिजेक्शन झालेलं असेल, असे 1000 रुपये तुम्ही त्या ठिकाणी भरलेले आहे. म्हणजे हे जे 1000 रुपये आहेत हे सीईटी सेलला गेलेले आहेत. म्हणजे पुन्हा ज्या कॉलेजला आता तुमची निवड झाली त्या कॉलेजला हे 1000 रुपये फ्रीज करायला भरायचे नाही आहेत किंवा बेटरमेंटही या वेळेला करता येणार नाही आहे. ज्या कॉलेजला तुमचा प्रवेश मिळालेला आहे त्या कॉलेजला जाऊन प्रवेश करा. कॉलेज कसंही असो याचा विचार करू नका, कारण तुम्ही कॉलेज टाकलेले आहेत म्हणून तुम्हाला ते कॉलेज मिळालेलं आहे. पहिल्या नंबरचं टाकलं असेल तर पहिला भेटला असेल, तिसऱ्या नंबरचा भेटला असेल, म्हणजे जे कॉलेज टाकलेले आहे तेच कॉलेज तुम्हाला मिळालेले आहे. तुम्ही कोणते कॉलेज टाकले की तुम्हाला जे कॉलेज पाहिजे तेच तुम्ही टाकलेले आहे म्हणून तुम्हाला ते कॉलेज मिळालेले आहे. हे लक्षात घ्यायचा, ऍडमिशन करायची आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळाली नाही, कॉलेज मिळाले नाही, त्या विद्यार्थ्यांनी इन्स्टिट्यूशनल राऊंड मध्ये जायचं आहे, ते नंतर सांगतोय. पण आता ज्यांचं कॉलेजला ऍडमिशन करायची आहे आणि हे फीजच्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील जे SC आणि ST म्हणजे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शासनाच्या माध्यमातून 100% scholarship आहे, हे पुन्हा पुन्हा सांगतोय. याच्यासाठी शासनाचा GR आहे, फ्रीशिपचा GR आहे, यामध्ये शिक्षण शुल्काचा GR आहे आणि शिष्यवृत्तीचा सुद्धा GR आहे, असे 3-3 GR आहेत, शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये असा उल्लेख आहे की एखाद्या महाविद्यालयाच्या माध्यमातून जर विद्यार्थ्याकडनं शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क, विकास शुल्क जर आकारलं जात असेल तर ही बाब चुकीची आहे. असं जर एखाद्या कॉलेजकडनं फीज मागवण्याचे निदर्शनास आले असल्यास कॉलेजवरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल आणि कॉलेजची मान्यता रद्द करण्यात येईल, असा त्या ठिकाणी उल्लेख आहे शासन निर्णयामध्ये. दुसरी गोष्ट, जे आपला नागपूर विभाग आहे, नागपूर विभागाचे समाज कल्याणचे उपायुक्त जे आहेत, पूर्ण प्रादेशिक उपायुक्त यांचं एक परिपत्रक आहे की नागपूर विभागातील 6 जिल्ह्यामध्ये कोणत्याही कॉलेजकडून अशा पद्धतीनं निदर्शनास जर आलं तर त्या कॉलेजवरती कारवाई करण्यात येईल. आणि त्याच परिपत्रकाच्या माध्यमातून नागपूरमधील मेजॉरिटी कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना, SC आणि ST विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये ऍडमिशन मिळत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही 6 विभाग आहे त्या विभाग लेवलला जाऊन, नाही विभाग लेवलला तुम्ही जाऊ शकत तर जिल्ह्याच्या ठिकाणी मेजॉरिटी कॉलेज आहे तर जिल्ह्याच्या समाज कल्याण सहाय्यक आयुक्ताला तुम्ही भेटा. काय म्हणलं मी, सहाय्यक आयुक्ताला तुम्हाला भेटायचं आहे, कारण तुमची जी डेट आहे ते कधीपर्यंत आहे, आजपासून तर 23 पर्यंत तुम्हाला प्रवेश करता येणार आहे. मग 23 पर्यंत म्हणजे तुमच्याकडे 3 ते 4 दिवस आहेत. मग 4 दिवसात तुम्ही आज समाज कल्याणला गाठा आणि ज्या कॉलेजकडनं तुम्हाला 40,000 किंवा 50,000 रुपये फीज मागण्यात येत आहे त्या कॉलेजच्या नावाने प्राचार्य जे काही कॉलेज असेल त्या नावाने, प्रतीच्या नावाने ते काय देतात, परिपत्रक देतात, जे की ते परिपत्रक पाहून तुम्हाला कॉलेजवाला 1 रुपया घेणार नाही आणि तुम्हाला ऍडमिशन देईल. कारण त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, वाक्य काय सांगितलं तुम्हाला मी, परीक्षा शुल्क, शिक्षण शुल्क आणि विकास शुल्क, म्हणजे एक्झाम फीज, ट्युशन फीज आणि डेव्हलपमेंट फीज, ह्या तिन्ही फीज आपल्याकडून घेऊ नये असं त्या ठिकाणी उल्लेख आहे. म्हणजे हे कोण देणार आहे कॉलेजला, तर सरकार देणार आहे scholarship च्या माध्यमातून. तुम्हाला कॉलेजवाले बोलतात की आम्ही कॉलेज कसे चालवू, कॉलेज चालवणं हे त्यांचा प्रश्न असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आपला नाही. जर त्यांना कॉलेज चालवायचे नसेल तर त्यांनी सरकारला सांगावं की तुम्ही आमची फीज देत नाही किंवा scholarship वेळेवर येत नाही तर आम्ही काय करावं. कारण scholarship वेळेवर येत नाही म्हणून तुमच्याकडून ते 50,000 किंवा 40,000 रुपये घेतात आणि ते नंतर म्हणतात तुम्हाला की तुमची scholarship आल्यावर आम्ही तुम्हाला चेकद्वारे किंवा आम्ही तुम्हाला देऊ, असं होत नाही. तर जर आपल्याकडे एवढे सारे पैसे असते तर आपला तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी, आदिवासी, अनुसूचित जातीचा विद्यार्थी शिकला असता का? अजिबात नाही. शिष्यवृत्ती आहे म्हणून आपण शिकू शकतो, ओपन मधून आपण शिकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. आता राहिला मुद्दा SC ST झाला, राहिला मुद्दा आता इतर कास्टचा. मग इतर कास्ट कोणत्या, OBC आलं, NT आलं, VJ आलं, नंतर SBC आलं, असे जे काही 4 प्रवर्ग आहेत या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा 50% scholarship काय आहे शासनाच्या माध्यमातून मिळते. 50% तुम्हाला सुद्धा फीज माफ आहे. म्हणजे SC ST ला 100% आहे तर तुम्हाला सुद्धा काय 50%. मग एखाद्या कॉलेजची फीज जर 20,000 रुपये असेल तर 50% म्हणजे 10,000 रुपये. तर तुम्हाला कॉलेजवाले 20 मागत असेल तर 20,000 रुपये द्यायचे नाही, हे समजून घ्यायचं आहे. 10,000 रुपये द्यायचे आहे, कारण तुमचे 10,000 रुपये कोण देणार आहे, तुमचे 10,000 रुपये महाराष्ट्र गव्हर्नमेंट देणार आहे, म्हणून ते फीस तुम्हाला द्यायची नाही आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. कारण वारंवार विद्यार्थी विचारतात का सर आमच्यासाठी नाही का, तुमच्यासाठी पण आहे, पण किती 50% आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि आवर्जून जी परिपत्रक आहे, फ्रीशिपचा फॉर्म, फ्रीशिपचा जो GR आहे, शिक्षण शुल्काचा जो GR आहे, ह्या सर्व बाबी आणि scholarshipचा GR आहे, ह्या तीनही GR मी ग्रुपला टाकलेला आहे. पुन्हा एकदा मी त्या ग्रुपला टाकतो आहे. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही ग्रुपला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुमच्या एखाद्या मित्राचे, एखाद्या नातेवाईकाचे, तुमच्या स्वतःच्या घरच्या कोणीतरी नातेवाईकाचे हे पैसे वाचतील आणि जेणेकरून त्यांचा आर्थिक भुर्दंड कमी होईल, त्यांच्या पालकावरचा आर्थिक भुर्दंड कमी होईल. तर फीस संदर्भात हे महत्वाची सूचना आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आहे, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आहे. कारण जर नियम जर नागपूर जिल्ह्यातील बीएड कॉलेजांना असेल तर महाराष्ट्रातील संपूर्ण कॉलेजला असेल, कारण शासन निर्णय हा महाराष्ट्र सरकारचा आहे. लक्षात घ्यायचा आहे की नागपूर विभागाला पैसे घेतले जात नाही आणि कोकण विभागाला पैसे घेतले जाते असं होत नाही. तो तुमचा लढा असणार आहे की तुम्ही कॉलेजवाल्यांसोबत कसं बोलता, प्रिन्सिपल सोबत कसे बोलता, सहाय्यक आयुक्तांना भेट देता का, या सर्व बाबीवरती अवलंबून तुमची फीज असणार आहे. आणि मला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की आपण हे अशा जर भानगडी असल्या तर तुम्ही करत नाही आणि अशामुळेच कॉलेजवाले जास्त काही झालेले आहेत, माजलेले आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि अशामुळेच आपल्या गरीब विद्यार्थ्यांची लूटमारी करतायत, त्यामुळे समजून घ्यायचं आहे आणि यानुसार आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे. राहिला मुद्दा इन्स्टिट्यूशनल राऊंडचा. इन्स्टिट्यूशनल राऊंड हा 23 नंतर समजेल, 23 ला समजेल आपल्याला, 24 ला समजेल की जागा किती रिक्त आहे आणि त्यानुसार ज्या ज्या विद्यार्थ्यांना आता कॉलेज मिळालेलं नाही त्यांना इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये सर्वच कॉलेजेस त्यांना दिसणार आहे. त्यामुळे प्रवेशच जर घ्यायचा असेल तर आवर्जून ज्या कॉलेज सोबत चांगलं जमतं किंवा ज्या कॉलेजमध्ये तुमच्या ओळखीचे आहे अशा कॉलेजमध्ये जाऊन आधी इन्फॉर्मेशन काढा की जागा किती रिक्त आहे आणि अशाच पद्धतीने त्यांना भेट देऊन प्रवेशासाठी मागा. आणि लक्षात घ्यायचं आहे की इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये सुद्धा काही विद्यार्थी म्हणतात की scholarship भेटत नाही, scholarship मिळते विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. जर scholarship मिळत नाही असं जर म्हणलं तर आवर्जून मला फोन करा, आवर्जून ग्रुपला मेसेज टाका आणि त्यानुसार आपले जी काही तुमची समस्या असेल, अडचणी असेल त्या दुरुस्त करण्यासाठी आपण कागदानुसार आपण त्यांच्यासोबत लढून आपला प्रवेश निश्चित करू. विद्यार्थी मित्रांनो, एवढं सुद्धा समजून घ्यायचं आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.